लग्नानंतर होईलच प्रेम. भाग अठ्ठेचाळीस. पूर्वा अजूनही आपल्या मित्रांसोबत होती. नेहमीप्रमाणे तिला अजून घरी जाण्याची इच्छा नव्हती आणि त्यातच ती विचार करत होती की जेव्हा परत यायचंच आहे तर काही दिवस अजून निवांत आणि शांततेत घालवून का परतू नये. तिच्या मित्रांनीही याला पूर्ण सपोर्ट केला आणि गोव्याला जाण्याचा प्लॅन आखू लागले. पूर्वाला स्वतःवर खूप कॉन्फिडन्स होता. ह्याच गोष्टीमुळे ती पुन्हा एकदा ट्रिपसाठी तयार झाली. हा ट्रिप जवळपास पंचवीस ते तीस दिवसांचा असणार होता. ती खूप खुश होती आणि पुढच्या फ्लाईटने ते गोव्याला पोहोचणार होते. इंदूर. एंगेजमेंट ठरल्यानंतर घरात खूप गडबड चालू होती. बरीच कामं होती आणि प्रत्येक जण त्यात आपला हातभार लावत होता. अद्वैतने सगळ्यांकडे पाहिलं आणि म्हणाला, बाकी सगळं ठीक आहे, पण मिहिरच्या रिंगचं काय करणार? त्याची साईज कसं घेणार? आहिराने त्याच्याकडे पाहिलं आणि हसत म्हणाली, त्याच तू टेन्शन का घेतोय दादा? दिवसभर त्याच्या आसपास असतेच मी. काहीतरी करून काढेनच मी. अद्वैतने तिला रोखून पाहिलं आणि म्हणाला, काही खोडसाळपणा करू नकोस तू. आधीच तू आणि आईने खूप गोंधळ घातलाय. मिहिरला अजूनही माहीत नाही की त्याचं लग्न कोणासोबत होणार आहे आणि एंगेजमेंटच्या दिवशी त्याला कळलं ना तेव्हा बघ. मला काही सांगू नकोस, मी तुला वाचवणार नाही. आहिराने तोंड वेंगाडलं आणि लगेच हसत म्हणाली, वाचवू नको, आई आहेच ना. त्यांनीच सांगितलं ना काही नको सांगायला. अद्वैतने फक्त मान हलवली. अथर्व आणि आयत हे सगळं ऐकत होते. तेव्हा अथर्वने आयतकडे पाहिलं आणि म्हणाला, आपणही रिंग घेऊया. आयत आनंदाने मान हलवते. दुसऱ्या दिवशी आहिरा ऑफिसला पोहोचली. नेहमीप्रमाणे मिहिर ऑफिसमध्ये येताच ती त्याच्या केबिनमध्ये गेली. पण आज तो काहीसा विचित्र आणि अस्वस्थ वाटत होता. आहिराला समजायला वेळ लागला नाही की त्याला एंगेजमेंटच्या गोष्टीचं कळलंय. तरीही तिने अनभिज्ञ असल्यासारखं दाखवत विचारलं, काय झालं सर? तुम्ही खूप परेशान दिसताय. मिहिरने तिला घुरून पाहिलं. ती पटकन म्हणाली, मी फक्त विचारत होते. नाही सांगायचं असेल तर राहू द्या. मिहिर थोड्या वैतागलेल्या स्वरात म्हणाला, माझी आई माझ्या एंगेजमेंटची डेट ठरवून आली आहे. आहिराने पटकन पापण्या लवबवून त्याच्याकडे पाहिलं आणि हसत म्हणाली, कॉंग्रॅच्युलेशन्स सर. मिहिरने तिला अजूनही घुरत पाहिलं आणि म्हणाला, तुझ्या कॉंग्रॅच्युलेशन्ससाठी मी सांगितलं नाही. मग कशासाठी सांगितलं? आहिराने पटकन विचारलं. मिहिरने हाताचे पंजे कपाळावर टेकवत म्हणाला, तू अनभिज्ञ असल्याचा आव आणू नकोस. तुलाही माहीत आहे आणि मलाही की ही एंगेजमेंट कशा परिस्थितीत होत आहे आणि का होत आहे. आहिरा समजत होती. त्याला अजूनही नवरी कोण आहे हे माहीत नव्हतं. त्यामुळे तो जरा जास्तच वैतागला होता. पण ती काही करू शकत नव्हती आणि काही सांगितलं तरी आता उशीर झाला होता.
ती काहीच बोलू शकली नाही. मिहीरने डोक्याला हात लावला आणि म्हणाला, मी असंच राहिलो तर वेडा होईन. फक्त तीन दिवस उरलेत एंगेजमेंटला आणि मला अजून काहीच माहीत नाही. आहिराने त्याच्याकडे पाहिलं आणि शांत स्वरात म्हणाली, काही हरकत नाही, एंगेजमेंटच्या दिवशी भेटून घ्या. मिहीरने तिला रोखून पाहिलं आणि म्हणाला, याशिवाय काही पर्याय आहे का? आहिराने फक्त खांदे उडवले. त्याचवेळी केबिनचं दार वाजलं. मिहीरने कम इन म्हटलं. समोर पुन्हा मलिष्का होती, पण तिला माहीत नव्हतं की मिहीर आधीच वैतागलेला आहे. ती नेहमीप्रमाणे अदा करत त्याच्याजवळ आली आणि त्याला गुड मॉर्निंग विश केलं. मिहीरने तिला घुरत पाहिलं आणि संतापाने म्हणाला, मिस मलिष्का, तुला काही कामधंदा नाही का? सारखी इकडे तिकडे तोंडवर करून माझ्या केबिनमध्ये येत असतेस. तुला नक्की काय पाहिजे? मलिष्का अवाक झाली. मिहीर कधीच असं वागत नव्हता. तो नेहमी शांत असायचा, पण आज मात्र उलट घडत होतं. मलिष्काने गोंधळून म्हणायचा प्रयत्न केला, नाही सर, मी फक्त. मिहीरने तिची वाक्य मध्येच तोडली आणि थोड्या तिरकस सुरात म्हणाला, तुला दुसरं काही काम नाही का? फक्त माझ्यावर डोळे गरगटवणं एवढंच तुला जमतं? मलिष्का अवाक होऊन त्याच्याकडे पाहत राहिली. हे ऐकून ती आणखीच आश्चर्यचकित झाली. तर आहिरा मात्र हसू आवरण्याचा प्रयत्न करत होती. तिने कसाबसा आपलं हसू दाबलं. मिहीरने एक नजर तिच्याकडे टाकली आणि पुन्हा मलिष्काकडे बघत घुरू लागला. मलिष्काने आहिराकडेही कटाक्ष टाकला. मिहीरने टेबलवर जोरात हात आपटत म्हटलं, ज्या कामासाठी आली आहेस ते सांग, नाहीतर माझ्या केबिनमधून बाहेर निघ. मलिष्का चपापून दोन पावले मागे सरकली. आहिरालाही मिहीरचा इतका राग पाहून शांत राहणं योग्य वाटलं. मलिष्काने हळूच सॉरी म्हटलं आणि तिच्या अवघडलेपणावर पडदा टाकत तिथून बाहेर निघून गेली. आहिराने मिहीरकडे पाहिलं. तो अजूनही संतापलेला होता. तिने पटकन पाण्याचा ग्लास पुढे केला आणि म्हणाली, खोल श्वास घ्या, शांत राहा, अशाने काहीही बदलणार नाही. मिहीरने एकदम पूर्ण ग्लास संपवला. खरंच ती बरोबरच बोलत होती, म्हणून त्याने स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न केला. पण मलिष्काने हे स्वप्नातही विचार केला नसेल की आज मिहीर तिच्याशी असं वागेल. कदाचित तिचा आजचा दिवस खराबच होता. आधी आहिराशी धडकली आणि आता मिहीरने तिला केबिनमधून हाकललं. घरी राम सिया सोबत घरी आला होता. अद्वैत ऑफिसमधून परत आला होता. राम आणि अद्वैत मिळून पार्टी आणि पाहुण्यांची यादी तयार करत होते. तिथेच सिया स्वरासोबत किचनमध्ये होती. त्यांच्यासोबत बानी देखील होती. बानी स्वराला लक्षपूर्वक पाहत होती. ती सध्या काहीशी हरवलेली वाटत होती. बानीने हळूच विचारलं, स्वरा, काही झालंय का? अद्वैतशी काही बोलणं झालं का? स्वराने तिच्याकडे पाहिलं तर बानीने प्रेमाने विचारलं, भांडण झालंय का?
की काही वेगळंच आहे? स्वराने हलकसं हसत नाही म्हणून मान हलवली. पण सिया लगेच बोलली, मग इतकी शांत का? काय झालंय सांग ना. काहीतरी सांगितलंस तरच काहीतरी सोल्युशन निघेल ना. स्वराने दोघींना पाहिलं. ती जाणून होती की त्या दोघी प्रत्येक वेळी तिच्या पाठीशी उभ्या राहतात. तिने थोडं विचार करून त्यांना सगळं सांगितलं. बानीने तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत म्हटलं, अगं वेडे, असं काही होणार नाही. वाईट स्वप्न कधी खरी होत नाहीत. आणि तुला माहिती आहे का, जरी पूर्वा परत आली तरी जी जागा तुझी आहे ती तुझीच राहणार. कोणीही ती तुझ्याकडून हिरावून घेऊ शकत नाही. अद्वैत तुझा नवरा आहे आणि तो तुझाच राहणार. समजलं का? बानीच्या बोलण्याने स्वराला थोडं हलकं वाटलं. तिलाही जाणवलं की कदाचित ती जास्त विचार करत आहे. सियाने तिच्याकडे पाहत म्हटलं, आता हे सगळं सोडून आनंदाने अहिराच्या एंगेजमेंटची तयारी कर आणि नंतर लग्नाची तयारी पण करायची आहे. स्वराने हसत मान हलवली आणि पुन्हा आपल्या कामात गुंतली. थोड्या वेळाने सर्वजण डायनिंग रूममध्ये जेवण करत होते. अद्वैतने अहिराकडे पाहून इशारा केला. अहिराने पटकन ओळखलं आणि आपल्या बाजूला असलेली बॉटल कॅप अद्वैतच्या दिशेने फेकली. अद्वैतने ती अचूक झेलली. त्या बॉटल कॅपमध्ये एक भोक होतं, साधारणपणे एवढं मोठं की कुणाची बोट त्यात मोकळेपणाने जाऊ शकेल. तो ते पाहत असताना अहिरा म्हणाली, आणखी काही मिळालं नाही, त्यामुळे याच्यावर काम भागवावं लागेल. केशवजींनी त्या दोघांकडे पाहत विचारलं, हे तुम्ही काय करताय? नीट जेवण करा. दोघांनी काहीही न बोलता चुपचाप जेवायला सुरुवात केली. जेवण झाल्यानंतर अहिरा अद्वैतला सांगू लागली की तिने कसं त्या बॉटल कॅपच्या मदतीने मिहीरच्या बोटाचा साईझ घेतला. अद्वैतने तिला पाहत विचारलं, त्याने काही राग नाही व्यक्त केला का? अहिराने उत्तर दिलं, सगळ्यांवर भडकलेला होता. वाटतंय आंटीने एंगेजमेंटची बातमी दिली आणि त्याचा पारा चढला. त्याला हेही माहिती नाही की नवरी कोण आहे, त्यामुळे तो जास्तच चिडलाय. अद्वैतला मिहीरच्या परिस्थितीबद्दल वाईट वाटलं, पण त्याच्या हातात काहीच नव्हतं. थोड्या वेळाने तो आपल्या खोलीत गेला. नजर स्वरावर गेली, जी बेडवर बसून एक पुस्तक वाचत होती. तो तिच्या जवळ बसला आणि म्हणाला, काय वाचते आहेस? तिने त्याच्याकडे पाहिलं आणि पुस्तक बाजूला ठेवत म्हणाली, काही नाही, नॉवेल होती. अद्वैतने तिच्या गालावरून हात फिरवत विचारलं, ठीक आहेस ना? स्वराने हळूच मान हलवली. अद्वैत हसला आणि तिच्या कपाळावर एक हलकीशी किस देत उठता म्हणाला, मी कपडे बदलून येतो. हे बोलून तो कपडे बदलायला गेला. तो परत आला तेव्हा स्वरा बेडवर नव्हती. तो बाल्कनीकडे गेला तर ती तिथे उभी होती. तो हळूच तिच्या मागे गेला आणि तिला आपल्या बाहुपाशात घेत म्हणाला, इथे काय करते आहेस?
थंडी सुरू होणार आहे. आता सकाळ संध्याकाळ गारवा वाढलाय आणि तू थंडीत इथे उभी आहेस. स्वरा त्याच्याकडे वळली. अद्वैतने तिच्या कमरेत घट्ट हात गुंफले. स्वराने त्याच्या गळ्यात हात टाकले, पाय उचकटले आणि त्याच्याकडे पाहू लागली. अद्वैतने तिला स्वतःकडे पाहताना पाहिलं तर त्याने भुवया उचलून विचारलं, काय बघते आहेस? स्वराने हळूच नाही म्हणून मान हलवली. अद्वैत अजूनही तिच्याकडे पाहत होता तेव्हा ती हसत म्हणाली, बघते आहे की माझं नशीब खूप चांगलं आहे, म्हणूनच तुम्ही भेटलात. अद्वैत तिचं बोलणं ऐकून हसला. त्याने पुन्हा तिच्या कपाळावर हलकीशी किस दिली. स्वराने थोडं रागाने तोंड वाकडं केलं आणि म्हणाली, मला किस हवीये. अद्वैतने तिला पाहिलं आणि म्हणाला, आता तर दिली ना. स्वराने त्याला घुरलं आणि लहान मुलांसारखी म्हणाली, नाही, फॉरहेड किस आणि बेबी किस नको, मला लिप किस हवी. अद्वैतने मोठ्या डोळ्यांनी तिला पाहिलं. तो हलकच तिच्याजवळ गेला आणि तिला वास घेत तपासलं की सियाने तिला काही पिऊ घातलं आहे का. स्वराने त्याला घुरटत विचारलं, काय आहे? किस द्या, मला किस हवी. अद्वैत हसत म्हणाला, चेक करत होतो की शुद्धीत आहेस का की नशेत आहेस. स्वराने त्याच्याकडे संतापाने पाहिलं आणि म्हणाली, मी पूर्ण शुद्धीत आहे, मी काही नशा केलेली नाही, मला किस हवी. हे बोलून तिने डोळे मिटले आणि आपल्या ओठांचा पाऊट केला. अद्वैतचं लक्ष पूर्णपणे तिच्या चेहऱ्यावरच थांबलं. ती इतकी सुंदर दिसत होती, अगदी लहान मुलीसारखी. काही वेळाने जेव्हा तिला कोणतीही हालचाल जाणवली नाही तेव्हा तिने डोळे उघडले आणि पाहिलं की अद्वैत एकटक तिच्या चेहऱ्याकडे बघत होता. स्वरा थोडीशी चिडली आणि म्हणाली, तुम्ही किस देणार आहात का नाही? नाही देणार तर सांगा, मी स्वतः घेते. अद्वैत तिला छेडत म्हणाला, आधी माझ्यापर्यंत पोहोचून तर दाखव, मग बोल घेण्या देण्याच्या गोष्टी. स्वराने त्याच्याकडे घुरून पाहिलं, जणू विचारत होती, चॅलेंज देताय? अद्वैतने एक भुवई वर केली आणि गोड हसत तिला पाहू लागला, जणू सांगत होता, हो, चॅलेंजच आहे. दोघांच्या नजरेत एक गोडशी खेळकर कोल्ड वॉर सुरू झाली होती. क्रमशः. To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.